काळेला चिठ्ठी घेऊन या म्हणा भजनाला. नाही जर दुसऱ्या पाऱ्यात आऊट करणार गेलो तो नावाचा बबलू म्हणून सांगतो मला. बघू लई गोविंद काळेने बक्कळ बोललोय, सांगू नका, तुम्हाला सांगतो. आमचाच गुरुभक्त होय. माझं म्हणणं देवाचा विषय घेऊन चला बिचारा कसं तरी हळूहळू ऑटोमध्ये आल्यावर आम्ही कुंदर मध्ये चलाले आणि त्याने आठवलं चलाले. आता काय कथा झाली, विषय काय चालू हाय, भजन काय चालू हाय, इतकं तरी बर जाऊ. आता दुसरं सांगतो. एक एक कोटी मनुष्य जन्म तुटलियावर मग फेऱ्या पडे. आमच्या गुण काळेने चांगलं भाष्य केलं. दादा, मनुष्य जन्माचं देवाचं इथं नातं नाही, इथं संताचा आणि देवाचा चरण कसं प्राप्त होते हे नातं आहे. विषय तुम्ही ठेवल्या, तुम्ही त्याच तत्वाने बोला. भजन म्हणायचं असेल तर तत्व बिघडू द्यायचं नाही. तुमचा आवाज बसला असल मिठाच्या गुण्या करून या, एकानी गोळी घेऊन या, एकानी सलाईन घेऊन या, एकानी वाटर घेऊन या. लईच तुमचा आवाज उकळला गेला तर दवाखान्यात ऍडमिट करायची पर्यंत तयारी आहे. अमोल शेका दोन मिनिटात येते तुमच्यापाशी. हा, आता बघू बरंच आहे. माझा दादा गोविंद काय, माझा दादाच होय. दादाला सुद्धा दाखवतो हे दादा कसला होय ते. हा.
हॅलो. अरे एके दिवशी जाईल धुंदी, होईल की बरबादी. बघा, धुंदी गेल्याशिवाय माणसाची धुंदी जावं लागते, माणसाची मस्ती जावं लागते, तेव्हाच धुंदी जाते. काहीतरी मी हाय वाटाले. अरे ज्याच्यामध्ये मी हाय, काही काही जणाला मी न मारून टाकलेलं आहे, काही काही जणाची माती झालेली आहे. मी तू पणाला करून बोल एका जनार्दने श्री दत्तराम असं पाहिजे. मी ज्याच्यामध्ये मी आहे त्याला मी आणि तू, मी जिरल्यावर जवा जिरते, मजी जिरल्याशिवाय कळत नाही, त्याच्यात मी जावं लागते तवाच ते देवापर्यंत जाते. एके दिवशी जाईल धुंदी, होईल की बरबादी, अन भल्या भल्याची तशी राणी नाही कुणाची, भल्या भल्याची तशी राणी नाही कुणाची, भल्या भल्याची तशी राणी नाही कुणाची, भल्या भल्याची तशी राणी.
हा, समर्थाची करावी चाकरी, चाकराची फिकर समर्थ करी, भरवसा नाही जयाच्या अंतरी तो अधम जना. आमच्या गोविंद काळेने खूप सुंदर गायलं. ज्याच्या मनात भरवसा आहे, ज्याच्या संतावर भरवसा आहे, संता चरणाजवळ रज लागता सहज वासनेचे बीज झोडू जाणे. आता दुसरं, रानो राणी फिरून चुकून कसं जाता मग? चुकून कसं जाईना, ज्यानं जे.